तर आम्ही असं ऐकलेलं आहे की देवेंद्र दादा भुयार जे आहेत, त्यांनी तुमच्या या अभ्यासिकेमध्ये खूप साऱ्या वस्तू दिलेल्या आहेत. तर तुम्हाला मिळालेल्या आहेत का त्या वस्तू?
हो, मिळालेल्या आहेत.
मिळालेल्या आहेत. आणि तुम्हाला त्याचा फायदा झालेला आहे का?
हो, भरपूर प्रमाणात झालेलं आहे.
आणि कोणकोणत्या वस्तू दिलेल्या आहेत, तुम्ही सांगू शकाल?
आमच्याकडे चार PCs आहेत, चार कम्प्युटर्स आहेत आणि एक LED सुद्धा आहेत.
आणखी?
आणखी तर चेअर्स वगैरे, टेबल खुर्ची वगैरे आहेत.
आणि तुमचा अभ्यास इथे व्यवस्थित होतो का?
हो, खूप छान होतो. बुक्स पण सुद्धा अवेलेबल करून दिलेले आहेत आणि बरेच अभ्यासाचं आम्हाला इथं साधन उपलब्ध करून दिलेलं आहे.
म्हणजे मागच्या काही आमदारांपेक्षा बेटर काम झालेलं आहे, जे करून दिलं आहे. समजा इथे जे एज्युकेशनच्या दृष्टीने जे करून दिलेलं आहे, आता जवळपास मोर्शीमध्ये दोन लायब्ररी झाल्या आहे, एक गव्हर्नमेंट लायब्ररी इथे आणि इथे एक फंडिंग देण्यात आली आहे. तर यातून विद्यार्थ्यांसाठी चांगला प्रयत्न आहे. हा जो केलेला आहे उपक्रम राबवण्यात आलेला आहे, त्यासाठी चांगला प्रयत्न केलेला आहे आमदारांनी. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
म्हणजे जेव्हापासून हे वाचनालय सुरू झालं, तेव्हापासून इथले विद्यार्थी भरपूर लागले आहेत का जॉबवर?
हो, जवळपास 8 ते 10 विद्यार्थी लागलेले आहे.
तुम्हाला काय अपेक्षा आहे की तुम्हाला आणखी कुठल्या वस्तूची आवश्यकता आहे की जे देवेंद्र दादांनी तुम्हाला द्यावी म्हणून?
हा, इथे सध्या वॉटर कूलरची आवश्यकता आहे आम्हाला आणि तसेच टेबल वगैरे जर कंपार्टमेंट वगैरे होत असेल तर ते पण छान राहील थोडं.
तुम्हाला असं वाटतं की तुमच्या गावामध्ये सुद्धा
आणि मला असं वाटतं की एक आणखी जर याच्यावर जर लायब्ररी उघड म्हणजे ओपन होत असेल तर फारच छान.
कधी आमदार पाहिला नाही आम्ही, का तो आम्हाला विचारायला काय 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 पाहिजे काय नाही. दादा आम्हाला विचारायला येते. दोन वेळा आले दादा आमच्या इथं. काय पाहिजे म्हणते तुम्हाला? हे पाहिजे. दादा बसून पाहिजे खुर्चीवर. बसता येते काय, हे आहे काय, ते आहे काय? एकही आमदार पाहिला नाही. बाकीचे आमदार काय म्हणते, याले भेट, त्याले भेट, हे का ते, हे काय, हे कोणता धंदा लावला का? आमदार आहे ना, आमचे काम करणं. दादासारखा आमदार भेटत नाही बा, माझ्या असं म्हणणं आहे. दादाने एक काम करून टाकलं, लायब्ररी खतरनाक बनवली. लायब्ररीचं उदाहरण म्हणजे आमच्या लायब्ररीतून सहा जण. महत्वाची गोष्ट म्हणजे दादाने सांगायला असा असतो, दादाला तर लायब्ररी बांधली, मी लागलो म्हटलं, दादाच्या लागलो, दादा लायब्ररी बनवली, म्हणून आता मोर्शीला लय करू लागलो. नाही तर काही नाही, नाल्या बांधणं, रोडं बांधणारे जर तुम्हाला आमदार पाहिजे असेल तर त्याला द्या म्हटलं, कसे बांधतात तर, कसे लोक पाहत बसा, चांगला माणूस घ्या, चांगल्या माणसाला मत द्या, मी तर देतोच बा.
मग तुम्हाला काय वाटते, दादा निवडून आले पाहिजे की नाही आले पाहिजे?
काम करत आलोय, काम करत राहू.